महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी व आपल्या हक्काच्या मागणीसाठी वणीमध्ये सतरा ऑगस्टला डफडे बजाव मोर्चाचे आयोजन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. मागील अनेक वर्षापासून एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासन सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याच्या मागणीसाठी वणीत डफडे बचाव मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात नागपूर विभागातील शिक्षक आमदार सुधाकर अडबाले सर सहभागी झाले होते. मोर्चात मोठ्या प्रमाणात शासकीय कर्मचारी सहभागी झाले होते.
एकच मिशन,
एकच मिशन, एकच मिशन.
एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
अरे अशी कशी देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन.
पेन्शन.
कोण म्हणते देत नाही?
एकच मिशन.
एकच मिशन,
एकच मिशन.
अशी कशी देत नाही?
आता
शहरामध्ये चार तालुक्याच्या वतीनं या राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत प्रविष्ट झालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची कुटुंब निवृत्ती वेतन योजना लागू करावी या मागणीसाठी आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि जोपर्यंत या कर्मचाऱ्यांची मागणी मंजूर होणार नाही तोपर्यंत अविरत लढा हा सुरू राहणार आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा मी पुरस्कृत उमेदवार म्हणून सभागृहामध्ये आमच्या शिक्षकांनी मला शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं, तेव्हापासून डोक्यामध्ये एकच मिशनची टोपी आणि गळ्यामध्ये दुपट्टा टाकून या महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये शपथ घेणारा पहिला प्रतिनिधी ठरलेला आहोत. आणि ही कर्मचाऱ्यांची रास्त मागणी जोपर्यंत मंजूर होणार नाही तोपर्यंत सभागृहाच्या बाहेर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून विविध मोर्चेचं आयोजन केल्या जातील. सभागृहामध्ये विविध आयुधाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करून जोपर्यंत शासन आमची मा मागणी मंजूर करणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा अविरत सुरू राहणार आहे. ज्या मागण्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे, ज्या मागण्यांसाठी रस्त्यावरची आंदोलनं होत आहे त्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून ज्यांनी कधी मागणी केली नाही अशा फुकटच्या योजना या महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करण्यात आलेल्या आहे. महाराष्ट्र शासनाकडे जमा कराच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशाची उधळपट्टी होताना दिसते आहे. आमच्या लाडक्या बहिणी कुठेही भावाकडे मागणी केली नाही की आम्हाला दर महिन्याला दीडशे रुपये दीड हजार रुपये द्या, परंतु या ठिकाणी ती मागणी, भावांची मागणी या ठिकाणी मंजूर केल्या जात आहे आणि शासन शासन एक प्रकारे उधळपट्टी करताना दिसते आहे. आज राज्यावरती एक फार मोठं कर्जाचा बोजा असताना सुद्धा उधळपट्टीवरती पैसे खर्च केला जाते, ही फार संयुक्तिक बाब नाही.
बरं, येता काळी जसं वणी.
मध्ये आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी एक महाविकास आघाडीच्या सोबत राहून या महाराष्ट्रामध्ये भरघोस मतांनी महाआघाडी विकास आघाडीचे उमेदवार निवडून दिलेले आहे. भविष्यामध्ये जो पक्ष आमचा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याच्या संदर्भामध्ये अजेंड्यावरती विषय घेतील त्या पक्षाच्या सोबत आम्ही राहू. वोट फॉर ओ पी एस हे कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन संघटनेची मुवमेंट राहिलेले आहे. जे शासन आम्हाला पेन्शन देतील त्या शासनासोबत निश्चितच राहू. येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा त्याचे परिणाम शासनानं तोपर्यंत आम्हाला जर जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर शासनाला त्याचे परिणाम भोगावे लागतील.